हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आज सकाळीच मी लवकर उठून देवपूजा केली. नंतर मग आमच्या इकडे ओवसा पूजायचा असतो, त्याच्यामुळे मी ओवसेची तयारी केली. 5 प्रकारचे हे अशा बोंडुकले असतात मातीचे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे वटाणा, गाजर, हरभरा, शेंगदाणे हे सगळं घालून त्याची पूजा करायची असते. आज लवकरच माझी पूजा झाली. त्याच्यानंतर मग मी पुरणपोळ्या करायचं ठरवलं. म्हणजे मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या करायच्या ठरवलं. मेन म्हणजे केव्हा करत नाही मी मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या, पण म्हटलं आज चला मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या होऊन जाऊ देत, म्हणून मग मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्याची तयारी केली. मुगाच्या डाळीचे पुरणपोळ्या मस्तपैकी इकडं मी पुरण वाटून घेतलं आणि मी अशा प्रकारे पुरणपोळ्या करायला घेतल्या. पुरणपोळ्या करता करताच इकडे मुलगीला सांगितलं की बाई तू भाजी फोडणी टाक, नाहीतर बराच वेळ जाईल, कारण मी अर्धा किलो मुगाची डाळ घातलेली होती. पुरणपोळ्या आमच्याकडे भरपूर आवडीने खातात, त्याच्यामुळे तिला सांगितलं की तू बटाट्याची भाजी करून घे. अशा पद्धतीने मी पुरणपोळ्या केल्या आणि त्याच्यानंतर मग.
कसा वाटला माझा हा ब्लॉग? माझ्या चॅनलला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा.